नमस्कार मित्रांनो, khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा काठेवाडी शेळींचा बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा बाजार मित्रांनो, हा शेळींचा बाजार खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. बाजूलाच गावरान शेळींचा पण बाजार भरलेला असतो मित्रांनो. आणि या ज्या काठेवाडी शेळी तुम्ही पाहताय मित्रांनो, या सर्व गुजरातकडची खरेदी असते यांची. दर बुधवारी गुरुवारी त्यांची गाडी येत असते मित्रांनो, इथे व्यापाऱ्यांची. बघू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी वगैरे. आपला नवीन चॅनल आहे मित्रांनो, तर या चॅनलला पण सपोर्ट करा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक पण करत जा. हो सर्व गाब नाही का या?
या गाबनी पुऱ्या.
पूर्ण गाब नाही का या?
या पुऱ्या गाबनी त्यांना म्हटलं या गाबनी त्या बाकी दूधच्या आहे.
बाकी दूधचे आहे का? कोणाची शेळी आहे?
रामदास वेळे विजय द्या.
तुमची आहे का?
17 लोक 18 लोक.
तर मित्रांनो, हा जो गाबणी शेळींचा लॉट हा विजूभाऊ वेळी यांचा शेळींचा लॉट आहे मित्रांनो. यांच्याकडं तुम्हाला 15,000पासून तर 18-20 हजारापर्यंतच्या रेंजचे शेळ्या पाहायला भेटतील. या सर्व गाबणी शेळ्या मित्रांनो. हा पूर्ण गाबणी शेळ्यांचा लॉट आहे आणि या काही दुधावाल्या आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी वगैरे. एका टायमाला दीड दीड एक एक लिटर दूध देणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही. विजू वेडे यांच्या शेळ्या मित्रांनो या सर्व. त्यांची हर आठवड्याला गाडी येते मित्रांनो. प्रत्येक बुधवारी गुरुवारी गाडी येत असते गुजरातहून. त्यांच्याकडे तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या पाहायला भेटेल. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे मी. इथं सरासरी रेंज मित्रांनो 15,000पासून स्टार्टिंग आहे शेळींची. 15,000, 16,000, 17,000, 18,000, 19,000, काय काय 20-21च्या आहे मित्रांनो. जशी क्वालिटी राहिली तशी शेळी त्यांच्याकडे तुम्हाला पाहायला भेटतील. इथले चाळीसगावचे प्रसिद्ध असे व्यापारी.
4,000 त्याच्यावरती 15-16 हजार घे ना जणू.
शेठ, आपला नंबर सांगा.
9022338700.
बरं.
आलं ना लक्षात काय बोललो मी?
आणि मित्रांनो, इकडं पुढं आपल्याला गावरान शेळ्या पाहायला भेटतील. हा गावरान शेळींचा बाजार आहे मित्रांनो चाळीसगावचा. आणि इकडं आपल्याला काठेवाडी शेळी पाहायला भेटतील. इथं दर शनिवारी जर तुम्हाला काठेवाडी शेळी घ्यायची असतील तर कधी मित्रांनो सकाळ सकाळमध्ये या 8 वाजेपासून भरतो हा बाजार, पण सकाळ सकाळमध्ये या मित्रांनो. आणि 9-10 वाजेनंतर हा बाजार आटोपतो मित्रांनो. सध्या उन्हामुळे जास्त टाईम चालत नाही. आता जास्तीत जास्त अजून परत अजून आता 10 वाजलेले मित्रांनो, 1 तास चालेल जास्तीत जास्त हा बाजार. तर जर तुम्हाला गाबणी शेळ्या घ्यायच्या असतील मित्रांनो तर गाबणी शेळींचा रेंज 15,000पासून स्टार्टिंग आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. क्वालिटी बघा मित्रांनो, हे दुधावाले आहे.